नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आता आपण आलो सकाळीच भुईमुग काढण्यासाठी. हा बघू शकता इकडे इकडचा एक मई काढली आहे. अजून इकडे एक मई आहे, जवळपास एक दोन मई आहेत. या साईडचं पण काढलं आहे. आपल्याला काढण्यासाठी कोयती बघतो. खाली भुईमुगाच्या शेंगा राहतात, त्या कोयतीने काढाव्या लागतात. काल इथे भुईमुग तोडला, ते कोयते इथे ठेव. सकाळचे आता 9 वाजले आहेत. आज थंडी खूप पडली होती सकाळी आणि जरा बाहेर स्टेशनला पण गेलो, त्यामुळे यायला आता इथे उशीर झाला. आता त्या साईडून काढून घ्यायचं आहे. असं आपण आता काढायला सुरुवात करूया इथून. बाकीचे मागून येतील तोपर्यंत. हे असे खाली देटके राहतात, ते काढावे लागतात म्हणून कोयतीने. हे बघ.
हे बघा, हे असे खाली देठ राहतात, त्यांना शेंगा असतात, ते काढावे लागतात. पाऊस लागला असता तर पटापट आला असता. बघू शकता अशा खाली शेंगा राहतात, त्यांना खूप वेळ जातो. आता पटापट काढून झाला असता. कोयतीनं असं हे करून त्यांना ते काढावं लागतं. प्रत्येक झाईला अशा खाली शेंगा राहतात, त्यामुळे खूप वेळ लागतो. पाऊस लागला असता तर आला असता पटकन.
वरनच काढत घ्यायचं ना. हं?
कल घालू खोपी समोर भेटत ना. कोरलेले.
सर्वजण नंतर जमा झाली, त्यामुळे भुईमुग काढायला जरा पटापट होत होता. नंतर थोड्या वेळानंतर सर्वजण एकत्र चहा पिण्यासाठी बसलो. चहा आणि बिस्किट आणलं होतं काकीने. एक भांगा काढून झाला. आता घरी जेवायला जायचं, जेवण झाल्यानंतर पुन्हा यायचं. संध्याकाळी आता भुईमुग काढायचा नाही, तो काढलेला आहे, तर तोडायचा आहे. तोडल्यानंतर मग तो उद्या पुन्हा तो सकाळी काढणार. काका जेवणासाठी चवळीची पानं आणतायत.
चला तर आता जेवूयात. जेवण झाल्यानंतर पुन्हा मग यायचं आहे. चला तर मित्रांनो, आता दुपारी जेवण केलं, त्याच्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि आता पुन्हा भुईमुग तोडायचा आहे, त्यासाठी चाललो. बाकीचे गेले आहेत पुढे सर्वजण, आता मी आता चाललो आहे.
माहिती
नेसनो आणला ना.
काय माहिती.
दे मग ती कोयती दे इकडं.
आणला नाही हा.
हम्म.
कोण देशी ऐका भाऊ. तू तोडीत नाही का?
त्याची नंतरच बंद पडली, त्याच्या आधी चालू होती त्याच्या आधी.
ए!
ही बघा, ही आमची पाष्टी नाते. हिचं वय जरी जास्त असलं तरी कामात खूप हुशार आहे. बघा कशी पटापट शेंगा तोडते. तर असं आपल्याला सर्व तोडून घ्यायचं आहे भुईमुग, तर मग नंतर बरा पडतो. बघू शकता, असा आपल्याला सर्व तोडून घ्यायचा आहे. त्याचा शेंडा आहे तो काढून टाकायचा आहे आणि असे हे जाई आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे मग सुकवायचे 2-4 दिवस आणि मग भरून ठेवायचे. मग जेव्हा वेळ मिळेल तसे ते शेंगा काढता येतात. हे सर्व कवया केलेल्या आहेत त्या तोडायचं आहे. अजून एक मळी काढायची आहे बाकी. इकडच्या कवया आता रचून ठेवायच्या आहेत, बाकीची तोडतात इकडे.
कडबो कोण उचलणार बापूस?
रचून ठेवण्यासाठी म्हणजे कोले वगैरे येतात रात्रीचे खाण्यासाठी, त्यामुळे हे रचून ठेवावं लागतं.
मोबाईल घेऊन आपलं नुसतं इथं.
संध्याकाळचे 6 वाजले आहेत, बघू शकता सूर्य मावळत आहे. त्यामुळे मग आता सर्व एकत्र करतो आणि ठेवतो. हे बघू शकता आमची खोप. खोपीमध्ये दररोज राखण्यासाठी यावं लागतं, कारण का रात्रीचे कोले किंवा डुकरं येत होता, त्यामुळे दररोज रात्री काका राखण्यासाठी येत असतात. चला तर मित्रांनो, आता गुरांना आणायला चाललो आहे. आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.